सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
टरबूज शेतीतून शेतकऱ्यांनी घेतले भरघोस उत्पन्न. पाचोरा तालुक्यातील खडक देवळा बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी वसंत पाटील यांनी जानेवारी महिन्यात 1.25 एकर शेत जमिनीत टरबूज या पिकाची लागवड केली होती. टरबूज पिके काढणीवर आले असून आज टरबूज पिकाची काढणी करण्यात आली आहे. या टरबूज पिकातून तब्बल 20 टन टरबूजचा माल शेतातून निघालाय. टरबूजला भाव मिळाला नसला तरी मात्र उत्पन्न हे समाधानकारक असल्याचं शेतकरी वसंत पाटील यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांनी पारंपरिक पिके न घेता कमी वेळेत जास्त उत्पन्न देणारे पीक शेतकऱ्यांनी घेतले पाहिजे. यातून शेतकऱ्यास हमखास चांगले उत्पन्न मिळू शकते. फक्त शेतकऱ्यांनी शेतात मेहनत घेतल्यास नक्कीच शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळू शकते. टरबूजच्या शेतातील पहिल्या तोडण्यात तब्बल 20 टन टरबूजचे उत्पन्न निघाले असून 1,60,000 रुपयांचे उत्पन्न आज रोजी टरबूज पिकांतून मिळाले. अजूनही मला टरबूज पिकातून चांगले उत्पन्न मिळू शकते यात शंका नाही.
मी वसंत सुगडू पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आज या 1.25 एकर क्षेत्रावर मी टरबूज पिकाची लागवड केली आणि 70 दिवसामध्ये या टरबूज पीक तोडा झालेला आहे. तरी कालच एक 20 टन उत्पादन निघालेलं आहे आणि मात्र भाव कमी भेटला, पण ठीक आहे, उत्पादन चांगलं निघालेलं आहे. आणि अजूनसुद्धा एक 1.25 एकर क्षेत्रावर 2 नंबरचा माल जवळजवळ 10 ते 15 टन शिल्लक आहे. तो अजून मला मागचा माल नफा देऊन जाणार आहे. आणि यातून एकच लक्षात आलं, जर शेतीमध्ये झोकून जर काम केलं, मन लावून काम केलं तर शेती ती आपल्याला भरघोस उत्पन्न देतेच, मात्र काम करण्याची जिद्द हवी. तर ठीक आहे, आज आपण जे केलं ते खरोखर आज सार्थकी झालं आणि मला या पिकापासून जवळजवळ 2 ते 2.5 लाख रुपये नफा एका एका एकरमध्ये निघालेला आहे. कारण मी पारंपरिक पिकांना फाटा देऊन हा टरबूज पिकाची लागवड केली होती आणि मला अपेक्षित उत्पन्न यातून मिळालेलं आहे. तरी मी या टरबूज पिकाच्या उत्पन्नापासून समाधानी आहे. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.